नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गुटखाबंदी नावालाच मंगरुळपीर तालुक्यात सर्रास गुटखा विक्री. मंगरुळपीर राज्यात गुटख्याचा साठा करण्यास व विक्री करण्यास व सुगंधित तंबाखू विक्री करण्यास बंदी घातलेली आहे. तरी देखील मंगरुळपीर तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा व सुगंधित तंबाखू विक्री केली जात आहे. या अवैध धंद्यातून दरदिवशी लाखोंची उलाढाल होत आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. मंगरुळपीर तालुक्यातील शहर व ग्रामीण भागात सर्रासपणे गुटख्याची वाहतूक सुरू असते. संबंधित अन्न व औषध प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून गुटखा तस्करी करणाऱ्या विक्रेत्यावर कार्यवाही होत नसल्याने मंगरुळपीर तालुक्यातील काही मोजक्या दुकानातून व ग्रामीण भागातील अनेक पानटपऱ्यावर खुलेआम गुटखा विक्री केला जात आहे. त्यामुळे गुटखाबंदी सध्या कागदोपत्री असल्याचे दिसत आहे. गुटख्याची पुडी कंपनीच्या दरापेक्षा जास्त भावाने विकली जात आहे. या व्यवसायातून गुटखा तर तस्करांची रोखची उलाढाल लाखो रुपयात असून यातून संबंधित यंत्रणेला रसद पुरवली जात असल्याचे याकडे LCB व FDCची यंत्रणा डोळेझाक करत आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी करण्यात येत आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.